माढा लोकसभा मतदारसंघातून उमेदवारीसाठी भाजपात मोहिते पाटील आणि खासदार निंबाळकर यांच्यात रस्सी खेच सुरू असतानाच आता या मतदारसंघावर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट दावा करणार का अशी चर्चा आता सुरू होणार आहे आणि त्याचे कारणही तसेच आहे आज पंढरपुरात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या माढा लोकसभा मतदारसंघात समाविष्ट असलेल्या विविध तालुक्यातील नेते मंडळी आणि पदाधिकारी यांनी शासकीय विश्रामगृहात बैठक घेतली या बैठकीस रामराजे निंबाळकर जिल्हाध्यक्ष दीपक साळुंखे प्रदेश कार्यकारिणी सदस्य कल्याणराव काळे जिल्हा दूत संघाचे चेअरमन रणजितसिंह शिंदे यांच्यासह विविध पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते या बैठकीनंतर बोलताना पहा काय म्हणाले ही बैठक अतिशय सांगायचा इलेक्शन आता कुठल्याही क्षणीला डिक्लेअर होईल लोकसभेची याच्यात काही शंका नाही माडा मतदारसंघात सोलापूरचे चार आणि सातारचे दोन असे सहा मतदारसंघ आहेत आम्ही सगळेजण इथं जे उपस्थित राहिलेले आहेत ते अजितदादाला मानणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेसचे अनुयायी कार्यकर्ते आहोत तर माझ्या मनात असा विचार आला आणि मग मी आबासाहेबांना आणि माझे बंधू संजीव राजांना सांगितलं की एकत्रित बैठक घेऊन दिनांक सहा मार्च रोजी पार्टीने जी बैठक बोलवली आहे मुंबईमध्ये तिथं आपली भूमिका काय मांडावी अशा दृष्टीने आम्ही आज बैठक घेतलेली आहे आणि एक मताने आमचा ठराव झालेला आहे की माडा लोकसभा मतदारसंघ हा राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादांच्या गटाकडे यावा आणि ही उमेदवारी पक्ष आणि युतीचे सरकार युतीचे जे सहकारी आहेत हे ठरवतील त्याप्रमाणे काम होईल अशा पद्धतीने हा कार्यक्रम झालेला बघा आम्ही अजितदादांना मानणारी माणसं अजितदादा शिस्तप्रिय आहेत आम्ही स्वतः शिस्तप्रिय आहे त्यामुळे आमच्यात ही बंडखोरीचा प्रश्न येणार नाही लोकशाही आहे मागायचे तर अधिकार तुम्ही मान्य करता पक्षाला त्या दृष्टीने आम्ही मागतोय का मागू नये त्यांचं झालं काय पुढं काय परिणाम होतील पक्ष सृष्टी बघून घेतील नो कमेंट गाजर ज्यांनी टाकली त्यांना विचार तो पुढचा विषय आहे बघा आम्ही भारतीय जनता पार्टीचे सहकारी नाही किंवा कार्यकर्ते नाहीत तुम्ही आम्हाला हे प्रश्न का विचारता पार्टी जेव्हा युतीचे नेते ठरवतील त्या दृष्टीने आम्ही पावलं टाकू तो काही विषय आज आमच्या पुढे नाही आमच्या पुढे सहा तारखेला पार्टीची मीटिंग जी होणार आहे तिथं आम्ही काय भूमिका घ्यावी कशा पद्धतीने भूमिका घ्यावी मर्यादित वेळ असतो

त्यासाठी ती मिटिंग घेतली त्यांनी केलं त्यांच्या पद्धतीने केलं बबनदा मायुतीत असल्यामुळे त्यांनी त्यांची मतं मांडली परंतु शेवटी बबनदा राष्ट्रवादीचे आमदार आहेत राष्ट्रवादीत जेल तर बबनदाचा जर विरोध असता याला तर मग रणजितराव आलेच नसते त्यामुळे आज बसलोय आम्ही पार्टी म्हणून बसलोय तिथं बोलणं जाईल आणि तिथं जेव्हा युती ठरेल तेव्हा आमचे दादा आमच्या आमचे प्रतिनिधी आमचे नेते त्यांच्या पद्धतीने तिथे शिस्तीत मांडतील काय मांडला उमेदवार आम्ही आज चर्चाही केलेली नाही आणि बोलणार नाही आम्हाला पहिल्यांदा मतदारसंघ सोडून घेणं महत्वाचं आता त्यासाठी तर बसलो आहे ना कशासाठी बसलो एकशे एक टक्के राहणार ना सीट नाही मागे ते आम्ही मतदारसंघ राष्ट्रवादीला घ्यावा असं मागतो नाही आम्हाला नाही वाटत आम्ही आमचा निर्णय केलेला आहे त्याचे बरे वाईट होण्याचे परिणाम आमच्यावर इथं बसलेल्या प्रत्येक माणसाला शरद पवारांच्या विषयी आदर आणि प्रेम आमची काही कारणं असतील तो काही विषय इथं आज घेण्याचं कारण नाही आहे कारण तो विषय माझ्या दृष्टीने संपलेला आहे वाटा वेगळा झालेल्या आहेत आता जे काही होईल ते होईल लाभ लोक ठरवतं सगळ्या नंतरच्या गोष्टी येतो आम्हाला सुटलं तर का मोहिते पाटील काय करणार आहेत हे आम्हाला म्हणजे मला नाही निंबाळकरांना राष्ट्रवादीला जे वे भविष्यात वेध घेताय ना तो आम्ही सहा तारखेचा वेध घेतो पुढे काय होईल आम्हाला काय आज बॉल कारण नाही आमचे नेतृत्व आहेत ते आम्हाला सांगतील ते आम्ही करू आज शरद पवारांनी बाकीच्या पक्षाचं राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षाच्या मिटिंगमध्ये इतर पक्षाचं बोलायचं काय कारण आहे आणि आम्हाला ते विचारून आम्ही काय उत्तर देणार आहे हा विचार जो तुम्ही आहे हा महायुतीचे नेतृत्व करतीलच ना की जर तिकडनं अजून कोण असेल अजून कुठल्या पार्टीतनं कोण असेल तर इथे योग्य तो उमेदवार द्यावा हे ते ठरवतील ना हे दुसऱ्याची भूमिका अँटिसिपेट करून मगच हे सगळं ठरणार ना आज आमची अतिशय मर्यादित भूमिका आहे की आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस माडा